Hindu समाजात तुमच्याकरिता समता आहे काय? हा प्रश्न खरोखरी विचारावयास नको. अस्पृश्यता ही मूर्तिमंत असमानताच आहे. एवढी मोठी असमानतेची जागती ज्योत कोठे दिसावयाची नाही. अस्पृश्यतेपेक्षा जास्त उग्र स्वरूपाची असमानता जगाच्या इतिहासात अन्यत्र कोठेच सापडणार नाही. कमी अधिक भावामुळे एकाने आपली मुलगी दुसऱ्याला न देणे, कमी अधिक भावामुळे एकाने दुसऱ्याच्या बरोबर सहभोजन न करणे, अशा प्रकारचे असमानतेचे निदर्शक वर्तन आपणास पाहावयास सापडते. परंतु एका माणसाला दुसऱ्या माणसाने न शिवण्याइतकी पतित लेखण्याची प्रथा Hindu धर्माखेरीज आणि Hindu समाजाखेरीज अन्यत्र कोठेही सापडेल काय? ज्याच्या स्पर्शाने माणूस बाटतो, ज्याच्या स्पर्शाने पाणी बाटते, ज्याच्या स्पर्शाने देव बाटतो, तो प्राणी माणसाच्या कोटीत गणला गेले आहे असे कोणीतरी म्हणेल का? अस्पृश्य माणसाकडे पाहण्याची दृष्टी आणि रक्तपेटीने भरलेल्या माणसाकडे पाहण्याची दृष्टी यात काय फरक आहे? रक्तपेटी भरलेल्या माणसाबद्दल लोकांच्या मनात किळस जरी असली तरी त्याच्याबद्दल लोकांच्या मनात सहानुभूती तरी असते, परंतु तुमच्याबद्दल सहानुभूती तर नसतेच, पण किळस मात्र असते. रक्तपेटी भरलेल्या माणसापेक्षा देखील तुमची स्थिती हीन आहे. अजूनही खेडेगावात एखादा अस्पृश्य मनुष्य उपास सोडित असताना जर महाराचा शब्द त्याच्या कानावर पडला तर तो अन्न ग्रहण करीत नाही. एवढा कलंक तुमच्या शरीराला, एवढा कलंक तुमच्या शब्दाला आहे. अस्पृश्यता Hindu धर्मावरील कलंक आहे असे काही लोक म्हणत आहेत, पण त्या बतावणीत खरे म्हटले असता काही अर्थ नाही. Hindu धर्म कलंकित आहे असे एकही Hindu मानित नाही. तुम्ही कलंकित आहात, दूषित आहात, अपवित्र आहात असे मात्र बहुजन Hindu समाज मानतो. ही दशा तुम्हाला का प्राप्त झाली? तुम्ही Hindu धर्मात राहिल्यामुळे ही दशा तुम्हाला प्राप्त झाली आहे असे मला वाटते. तुमच्यातील जे लोक मुसलमान झाले त्यांना Hindu अस्पृश्य मानित नाहीत व असमान लेखित नाहीत. तुमच्यातील जे ख्रिस्ती झाले त्यांना Hindu लोक अस्पृश्य मानित नाहीत व असमान लेखित नाहीत. नुकताच त्रावणकोर येथील घडलेला प्रकार विचारात घेण्यासारखा आहे.
तेथील थिया जातीतील अस्पृश्य लोकांस रस्त्यावरून चालण्याची मनाई आहे. परवा त्यांच्यापैकी काही जणांनी शीख धर्म स्वीकारला हे तुम्हास माहीत असेलच. अस्पृश्य असताना ज्या लोकांना त्या रस्त्यावरून चालता येत नव्हते त्याच लोकांनी शीख धर्म स्वीकारल्याबरोबर त्यांच्यावरची बंदी उठवली गेली. या सर्व गोष्टीवरून एक गोष्ट सिद्ध होत आहे, तुमच्या अस्पृश्यतेला व तुमच्या असमानतेला जर काही कारण असेल तर ते तुमचा आणि Hindu धर्माचा असलेला लागाबांधाव होय. या असमानतेच्या अन्यायात सांत्वन करण्याच्या हेतूने काही स्पृश्य लोक अस्पृश्यांना सांगतात की तुम्ही शिक्षण घ्या म्हणजे आम्ही तुम्हाला शिवू, तुम्ही स्वच्छ राहा म्हणजे तुम्हाला शिवू आणि समानतेने वागू. खरे म्हटले असता अडाणी माणसाची, अडाणी महाराची, दरिद्री महाराची आणि अस्वच्छ महाराची जी गत होते तीच गत शिकलेल्या महाराची, पैसेवाल्या महाराची आणि स्वच्छ राहणाऱ्या महाराची होते. हे तुम्हा आम्हा सर्वांना अनुभवाने माहीत आहे. पण तो प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी जर शिक्षण घेतल्याशिवाय आणि हाती पैसा असल्याशिवाय, अंगावर पोशाख असल्याशिवाय मानमान्यता मिळणार नाही तर साध्या महाराने काय करावे? ज्याला शिक्षण प्राप्त होऊ शकत नाही, ज्याला पैसा मिळू शकत नाही आणि ज्याला नीटनेटका पोशाख करता येत नाही त्या महाराला समानता कशी मिळणार? ख्रिस्ती धर्मात, मुसलमानी धर्मात जी असमानतेची समानतेची शिकवण देण्यात आली आहे तिचा संबंध विद्या, धन, पोशाख, पराक्रम अशा बाह्य वस्तूंशी मुळीच नाही. माणसाचे मनुष्यत्व हीच महत्वाची गोष्ट आहे असे दोन्ही धर्म मानतात आणि ते मनुष्यत्व सर्वांना आदरणीय असले पाहिजे. कोणी कोणाचा अवमान करू नये व कोणी कोणाला असमान लेखू नये असे ते धर्म शिकवतात. Hindu धर्मात या शिकवणीचा पूर्ण अभाव आहे. ज्या धर्मात मनुष्याच्या मनुष्यत्वाला व त्याच्या माणुसकीला काही किंमत नाही तो धर्म काय कामाचा आणि त्याला कवटाळून धरून राहण्यात काय हसील आहे? याला उत्तर म्हणून काही Hindu लोक उपनिषदाची साक्ष देतात व त्यात ईश्वर सर्वत्र भरला आहे असे तत्व आहे म्हणून बढाई मिरवतात. विज्ञान आणि धर्म या दोन गोष्टी अगदी निरनिराळ्या आहेत. एखादी गोष्ट विज्ञानाचे तत्व आहे की धर्माची शिकवण आहे याचा विचार केला पाहिजे. सर्वांभूती एक ईश्वर हा विज्ञानाचा सिद्धांत आहे. धर्माच्या तत्वाचा वागणुकीशी संबंध असतो, विज्ञानाशी नसतो. सर्वांभूती एक ईश्वर ही धर्माची शिकवण नाही, हे विज्ञानाचे तत्व आहे, धर्माची शिकवण नव्हे.
ही गोष्ट Hindu लोक त्याप्रमाणे वागत नाही हा म्हणण्याचा माझा पुरावाच आहे. उलट पक्षी Hindu लोकांचा असा आग्रहच असेल की सर्वांभूती एक परमेश्वर हा विज्ञानाचा सिद्धांत नसून त्यांच्या धर्माचा पाया आहे आणि म्हणून आमचा धर्म श्रेष्ठ आहे, तर त्यांना एवढेच उत्तर पुरे आहे की त्यांच्या इतके नीच लोक जगामध्ये दुसरे कोणीच नसतील. मुखाने सर्वांभूती ईश्वर असा जप करणाऱ्या आणि कृतीने भूतमात्राची विटंबना करणाऱ्या लोकांचा मुख में राम बगल में छुरी, बोलणी महानुभावाची पण करणी कसाबाची अशा दुष्ट लोकातच समावेश करावा लागेल. सर्वांभूती एक ईश्वर मानणारे आणि कृतीने माणसाला पशुतुल्य लेखणारे लोक दांभिक आहेत, त्यांचा संग करू नका. मुंग्यांना साखर घालणारे व माणसांना पाण्या वाचून मारणारे लोक दांभिक आहेत, त्यांचा संग करू नका. त्यांच्या संगामुळे तुमच्यावर काय परिणाम झाला आहे याची तुम्हाला कल्पना देखील नाही. तुमची इज्जत नाहीशी झाली, तुमचा मान सन्मान नाहीसा झाला. खरे म्हटले असता Hindu समाजातच तुम्हाला मान सन्मान नाही हे म्हणणे वस्तुस्थितीच्या मानाने अपूर्ण पडते. तुम्हाला Hindu लोकच हलके मानतात असे नव्हे, तर मुसलमान व ख्रिस्ती लोक देखील तुम्हाला हलके लेखतात. खरे म्हटले असता मुसलमानी धर्मात, ख्रिस्ती धर्मात श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच असा भेदभाव जागृत करणारी शिकवण नाही. असे असताना देखील हे लोक तुम्हाला कमी लेखतात, त्याचे कारण काय? याचे कारण एकच, Hindu लोक तुम्हाला नीच लेखतात म्हणूनच तुम्हाला मुसलमान व ख्रिस्ती लोक नीच लेखतात. अस्पृश्यांना जर आम्ही समान लेखले तर Hindu लोक आपल्याला अस्पृश्यांच्या इतकेच खाली लेखतील या भीतीमुळे मुसलमान व ख्रिस्ती लोक तुमच्याशी Hindu प्रमाणे अस्पृश्यता पाळतात. आम्ही Hindu समाजात हीन गणले गेलो आहोत. इतकेच नव्हे तर हिंदूंच्या असमानतेच्या वर्तणुकीमुळे आम्ही सर्व हिंदुस्थान देशामध्ये सर्वांपेक्षा हीन गणले गेलो आहोत. ही अपमानकारक परिस्थिती टाळण्याकरता, हा कलंक धुवून टाकण्याकरता, नरदेहाचे चीज करण्याकरता जर कोणता एखादा उपाय असेल तर तो एकच आहे आणि तो म्हणजे Hindu धर्माचा व Hindu समाजाचा त्याग करणे हाच होय.